नंदवीर न्यूजचा दणका,धावडे ते नंदुरबार जिल्हा हद्द रस्त्याचे अखेर खड्डे बुजवले, मात्र थातूरमातूर. अधिक माहिती अशी की दिनांक 19 जुलै 2025 रोजी नंदवीर न्यूजने धावडे ते नंदुरबार जिल्हा हद्द या रस्त्यात मोठमोठे खड्डे झाल्याची बातमी प्रकाशित केली होती. या बातमीची दखल घेता दोंडाईचा सार्वजनिक बांधकाम उपविभागाचे उपविभागीय अभियंता मनीष वाघ, शाखा अभियंता हेमंत गोसावी यांच्या भ्रष्टाचाराचा भांडा फुटू नये म्हणून थातूर मातूर धावडे ते नंदुरबार जिल्हा हद्द रस्त्याचे खड्डे बुजवले. सदर रस्ता 15 दिवस देखील टिकणार नाही, कारण दुरुस्ती नावाचीच असल्यामुळे रस्त्यावर खडी पसरायला सुरुवात झाली आहे. परंतु नंदवीर न्यूज लवकरच यापेक्षा अत्यंत निकृष्ट व बोगस रस्त्या कामांची बातमी लवकरच प्रकाशित करणार आहे. आत्ता तरी अधीक्षक अभियंता अनिल पवार व कार्यकारी अभियंता संदीप पांडांगळे हे भ्रष्टाचारी अधिकाऱ्यांविरुद्ध कारवाई करणार का, असा सवाल वाहनधारकांनी नंदवीरशी बोलताना सांगितले आहे. नंदवीर न्यूजसाठी मोईन शहा, नंदुरबार.